अयोध्या शरयूच्या काठावर वसलेलं हे शहर आज पुन्हा एकदा वेगळ्या अस्वस्थतेने श्वास घेते. राम मंदिर परिसरात सगळं काही नेहमीसारखं सुरू होतं. भाविकांच्या रांगा, जय श्रीरामाचा जयघोष आणि कडेकोट सुरक्षा. पण या गर्दीत एक अशी हालचाल घडली जिने संपूर्ण यंत्रणेला चक्रावून टाकलं. गेट नंबर D1मधून एक व्यक्ती आत प्रवेश करतो. तो दर्शनाच्या रांगेत लागतो. 5 फुटाहून अधिक उंचीचा, 50 ओलांडलेला हा माणूस इतर भाविकांसारखाच दिसत होता. त्याने शांतपणे दर्शन घेतलं, गर्भगृहातून बाहेर पडला आणि मग सीता रसोईच्या जवळ दक्षिण परकोट्याच्या त्या मोकळ्या जागेत तो अचानक थांबला. तिथे उभं राहून त्याने स्वतःजवळचं एक कापड जमिनीवर पसरलं. नमाजची तयारी सुरू झाली. डोळ्यासमोर ते चित्र उभं करा, जिथे प्रत्येक पावलावर सुरक्षाकर्मी आहेत, जिथे मकर संक्रांतीच्या उत्सवाचा उत्सव आहे, तिथे भर दुपारी 1:30 वाजता एक व्यक्ती नमाज पढण्यासाठी उभी राहते. ही वेळ नेमकी का निवडली गेली असावी? सुरक्षा रक्षक तिथे धावत आले. त्यांनी त्याला रोखलं, पण रोखताना तिथे काही नारे ऐकू आले, धार्मिक घोषणा. त्या शांत वातावरणात त्या आवाजाचा प्रतिध्वनी किती खोलवर गेला असेल. ही व्यक्ती कोण होती? नाव समोर आलंय, अबू अहमद शेख. जम्मू काश्मीरच्या शोपियान जिल्ह्यातील गाडापोरा गावचा हा रहिवासी. त्याच्याकडे काय सापडलं? काही रोख रक्कम, ड्रायफ्रुट्स आणि एक डायरी, ज्या डायरीत काही फोन नंबर आहेत. हे नंबर कोणाचे आहेत? तो एकटाच आला होता की त्याच्यासोबत अजून कोण होतं? तो म्हणतोय की तो अजमेरला चालला होता, मग अयोध्येत का उतरला? राम मंदिराच्या आत नमाज पडण्यामागे त्याचा हेतू नक्की काय होता? हा प्रश्न आजही अयोध्येच्या हवेत तरंगतोय. तपास यंत्रणा आता या घटनेचा एक एक धागा उलगडण्याचा प्रयत्न करतायत. अबू अहमदच्या शोपियानमधल्या घरापर्यंत पोलीस पोहोचलेत. तिथे एक वेगळीच माहिती समोर येते. त्याचं कुटुंब म्हणतंय की अबू अहमद गेल्या 6 वर्षापासून मानसिक आजाराने ग्रस्त आहे. श्रीनगरच्या मेडिकल कॉलेजचे पुरावे दिले जात आहेत. पण तपास यंत्रणा एवढ्या सहज या गोष्टीवर विश्वास ठेवतील का? मानसिक आजार असलेल्या माणसाने बरोबर राम मंदिराचीच वेळ आणि जागा कशी निवडली? तो बिहार मार्गे अयोध्येत आला असं म्हटलं जातंय. त्याने प्रवासासाठी कोणते मार्ग वापरले? तो कोणत्या हॉटेलमध्ये थांबला होता की तो एखाद्या धर्मशाळेत राहिला? या प्रश्नाची उत्तरं अजूनही CCTV फुटेजच्या हजारो फ्रेममध्ये शोधली जात आहेत. या घटनेचा परिणाम अयोध्येच्या गल्लीबोळात जाणवतोय. काश्मीरी शॉल विकणाऱ्या काही तरुणांची चौकशी सुरू झाली. पहलगामच्या एका तरुणाला ताब्यात घेण्यात आले. या सगळ्यांचा एकमेकांशी काही संबंध आहे का, की हा फक्त एक योगायोग आहे? अयोध्येचं 15 किलोमीटरचं क्षेत्र आता पूर्णपणे अलर्टवर आहे. हॉटेल, होमस्टे, धर्मशाळा प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचत आहेत. प्रत्येक भाविकाची ओळख तपासली जाते. मकर संक्रांतीचा दिवस जवळ येतोय. त्यानंतर प्राणप्रतिष्ठेचा वार्षिकोत्सव आहे. अशा मोठ्या प्रसंगाच्या तोंडावर झालेली ही चूक सुरक्षेतील मोठी फट मानली जात आहे. D1 गेटमधून तो आत शिरला, तिथे चेकिंग झालं नाही का, की तो गर्दीचा फायदा घेऊन निसटला?
सोशल मीडियावर या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होत आहेत. लोकांच्या मनात राग आहे, भीती आहे आणि संभ्रमही. पण आपण याकडे कसं पाहायचं? एका बाजूला वैद्यकीय पुरावे आहेत जे त्याला रुग्ण ठरवत आहेत, तर दुसऱ्या बाजूला त्याच्या हालचाली आहेत ज्या नियोजित वाटत आहेत. त्याने काढलेले नारे, त्याचा तो विरोध, हे सगळं एका आजारी माणसाचं वागणं असू शकतं का, की यामागे काही मोठी साखळी सक्रिय आहे? IB, ATS आणि स्थानिक पोलीस सध्या अबू अहमदच्या त्या डायरीतल्या प्रत्येक नंबरचा माग काढतायत. तो कोणाशी बोलला, त्याने शेवटचा कॉल कोणाला केला होता? अयोध्येची रात्र आता शांत नाहीये. तिथे प्रत्येक पावलावर आता संशयाची नजर आहे. Ram Janmabhoomi ची ही वास्तू कित्येक वर्षाच्या संघर्षानंतर उभी राहिली आहे. इथली शांतता भंग करण्याचा हा प्रयत्न नक्की कशासाठी होता? अबू अहमदचा चेहरा आता सगळ्यांच्या ओळखीचा झाला आहे, पण त्याच्या मनातला विचार अजूनही कोणाला समजलेला नाही. तो सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. चौकशी सुरू आहे, पण उत्तर अजूनही अपुरे आहेत. हा एकटा पडलेला माणूस होता की एका मोठ्या कटाचा छोटा हिस्सा? शोपियानच्या सफरचंदाच्या बागेत राहणारा हा शेतकरी अयोध्येच्या गर्भगृहापर्यंत पोहोचतो कसा? जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. पण त्याही पलीकडे हे प्रश्न आपल्या मानसिकतेवरही घाव घालतात. राम मंदिर हे भक्तीचं केंद्र आहे, श्रद्धेचं ठिकाण आहे. तिथे अशा प्रकारचा हस्तक्षेप काय सुचवतो? तो व्यक्ती खरंच आजारी आहे असं आपण मानलं तरीही सुरक्षेच्या त्या चक्रव्यूहात तो इतक्या आतपर्यंत पोहोचला कसा? इथून पुढे अयोध्येची सुरक्षा कशी असेल? येणाऱ्या भाविकांच्या मनात जी अस्वस्थता निर्माण झाली ती कशी दूर होईल? प्रत्येक व्यक्ती जी अयोध्येत येते ती काहीतरी मागायला किंवा कृतज्ञता व्यक्त करायला येते. अबू अहमद काय घेऊन आला होता? काजू किशमिश आणि काही फोन नंबर्स. हे सगळं बघताना असं वाटतं की हे प्रकरण जितकं साधं दिसतंय तितकं ते नसावं. प्रत्येक चौकशीतून एक नवीन माहिती समोर येते, पण ती माहिती सत्याच्या जवळ नेण्याऐवजी गोंधळातच टाकते. आता लक्ष लागलंय ते अंतिम तपासाकडे. पोलीस काय अधिकृत माहिती देतात? त्यांच्या कुटुंबाचे दावे खरे ठरतात का, की यामागे काही भयानक सत्य लपलेलं आहे? अयोध्येचा हा परिसर पुन्हा एकदा आपल्या शांततेकडे परतण्याचा प्रयत्न करतोय, पण या घटनेची सावली अजूनही तिथे आहे. तो कापड पसरण्याचा क्षण, तो विरोध आणि त्यानंतरचा सन्नाटा, हे सगळं विसरणं सोपं नाही. मकर संक्रांतीच्या स्नानासाठी येणाऱ्या भाविकांना आता अधिक कडक तपासणीतून जावं लागेल. श्रद्धेच्या वाटेवर आता सुरक्षेचे पहारे अधिक कठोर होतील. हे होणं गरजेचं आहे का, की आपण एका अशा काळात जगतोय जिथे विश्वासापेक्षा संशयाचीच किंमत जास्त झाली आहे? आज हे प्रकरण अयोध्येपुरतं मर्यादित नाही, तर ते संपूर्ण देशाच्या सुरक्षिततेशी जोडलं गेलं आहे. अबू अहमद शेख हा केवळ एक आरोपी नाही, तर तो एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर शोधणं प्रशासनासाठी अनिवार्य झालं आहे. आपण फक्त वाट पाहू शकतो त्या सत्याची जी या चौकशीतून बाहेर येईल. तोपर्यंत अयोध्येचे हे रस्ते, शरयूचा हा किनारा आणि राम मंदिराचा तो परिसर या अस्वस्थतेसह श्वास घेत राहील. आज इतकंच. पुढच्या विषयासोबत पुन्हा भेटूया. Ya Bolu Ya. धन्यवाद.